नमस्कार, मी अपेक्षा पाटणकर आणि आपण पाहत आहात चोवीस तास महानगर. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम यांच्या तुम्ही जगा व दुसऱ्याला जगवा या शिकवणीनुसार जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या सामाजिक उपक्रमाअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात दहा फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान आठशे पंचावन्न रक्तशिबिरे आयोजित करण्यात आली आहेत. त्यातील सहा रक्तदान शिबिरे मीरा भाईंदरमध्ये होणार असून त्यापैकी रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भाईंदर पूर्व येथील गोडदेव येथे संपन्न झाले. रक्तदान शिबिरात शंभर रक्तकुपिका संकलित करण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे काल रविवारी दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तीन शिबिरे पेनकरपाडा, राजीव गांधी रक्तपेढी मीरा रोड व सदानंद नगर राईगाव भाईंदर पश्चिम येथे आयोजित करण्यात आली होती. त्यापैकी पेनकरपाडा मीरा रोड येथील शिबिरात दोनशे अडुसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केले. या ठिकाणी भाभा हॉस्पिटल ब्लड बँक व भारतरत्न राजीव गांधी ब्लड या दोन्ही रक्तपेढींनी रक्तकुपिका संकलित केल्या. अतिशय उत्साहवर्धक वातावरणात सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत हे शिबिर संपन्न झाले. तसेच राईगाव व मीरा रोड पूर्व येथील कॅम्पमध्ये प्रत्येकी पन्नास रक्तकुपिका जॉर्ज हॉस्पिटल ब्लड बँक व भारतरत्न राजीव गांधी ब्लड बँक यांनी संकलित केल्या. अशा प्रकारे मीरा भाईंदरमध्ये सद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या वतीने एकूण चारशे अडुसष्ट रक्तकुपिका संकलित करण्यात आल्या. तसेच रविवारी दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भाईंदर सेकंडरी स्कूल भाईंदर पश्चिम व काशीमीरा व घोडबंदर येथे रक्तदान शिबिरे आयोजित करण्यात आली आहे. तरी मीरा भाईंदरमधील सर्व नागरिकांना विनंती करत आहोत की आपणही या रक्त शिबिरात आपल्या जवळील रक्तदान शिबिर ठिकाणी उपस्थित राहून रक्तदान करावे. मात्र अधिक बातम्यांसाठी पाहत रहा चोवीस तास महानगर.